नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं महत्त्वाच्या 7 शेतीमालांच्या वायद्यांवरची बंदी आणखीन 1 वर्षाने वाढवली आहे. आता सध्या अनेक शेतीमालांचे बाजारभाव हे मंदीत आहेत. या परिस्थितीमध्ये शेतकरी असतील किंवा व्यापारी, आयातदार, निर्यातदार यांच्यासाठी वायदे हे एक बाजारभाव व्यवस्थापनाचं, जोखीम व्यवस्थापनाचं एक साधन ठरतं. परंतु केंद्र सरकारनं महत्त्वाच्या सोयाबीनसह सोयापेंड तसंच सोया तेल, मोहरीसह मोहरी तेल आणि मोहरी पेंड, कच्चं पामतेल, हरभरा, गहू, बिगर बासमती तांदूळ आणि मुगाच्या वायद्यांवरची जी बंदी होती ती आणखीन 1 वर्षानं वाढवली. म्हणजेच आता 31 मार्च 2026 पर्यंत वायदेबंदी असणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसह व्यापारी असेल किंवा बाजारातील सगळ्याच घटकांची निराशा झाली आहे. कारण केंद्र सरकार वायदे सुरू करेल आणि त्याचा फायदा, वायदे बाजाराचा फायदा सगळ्याच घटकांना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. आता Securities and Exchange Board of India अर्थात सेबीनं सोमवारी सायंकाळी म्हणजेच 24 मार्चला सायंकाळी एक आदेश काढला आणि या आदेशानं महत्त्वाच्या 7 शेतीमालावरच्या वायदेबंदीला 1 वर्षांची मुदत दिली आहे. आता ही मुदत दिल्यामुळं साहजिकच बाजारामध्ये त्याची चर्चा सुरू झाली होती. आता वायदेबंदीचा हा जो काही इतिहास आहे तो गेल्या 4 वर्षांपासून सुरू आहे. केंद्र सरकारनं पहिली वायदेबंदी घातली होती, म्हणजेच सुरुवातीला वायदेबंदी घातली होती ती म्हणजे डिसेंबर 2021मध्ये. त्यावेळेस केंद्र सरकारनं असं म्हटलं होतं की वायद्यांमुळं अवास्तव भाव वाढतात, म्हणजे भावामध्ये अवास्तव तेजीमंदी येते. याचं कारण देत सरकारनं डिसेंबर 2021मध्ये पहिल्यांदा 1 वर्षाची वायदेबंदी केली होती. त्यानंतर या वायदेबंदीला डिसेंबर 2022, त्यानंतर पुन्हा डिसेंबर 2023 तसंच डिसेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता डिसेंबर 2024मध्ये वायदेबंदीची मुदत संपण्याआधीच सरकारनं 31 मार्च 2025पर्यंत वायदेबंदीची मुदत वाढवली. केंद्र सरकारनं डिसेंबर 2024ची मुदत संपण्याआधी 31 जानेवारी 2025पर्यंत वायदेबंदीची मुदत वाढवली. त्यानंतर 31 जानेवारीच्या आधीच 31 मार्चपर्यंत वायदेबंदीची मुदत केली. म्हणजेच केंद्र सरकारनं सुरुवातीला 1 महिना आणि पुन्हा 2 महिन्यांची मुदत दिल्यानंतर असे आशा व्यक्त केली जात होती, अशी अपेक्षा निर्माण झाली होती की केंद्र सरकार वायदे सुरू करेल. परंतु केंद्र सरकारनं आता 31 मार्चच्या 6 दिवसाआधीच म्हणजे मुदतीच्या 6 दिवसाआधीच पुन्हा मुदतवाढ दिली आहे आणि ही मुदतवाढ महिन्याची नाही तर एका वर्षानं दिली आहे. म्हणजे सेबीनं आदेश काढला आणि या आदेशानुसार आता 31 मार्च 2026पर्यंत वायदेबंदी असणार आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पिकांचा समावेश आहे. आता सोयाबीन हे आपलं महत्त्वाचं पीक आहे. केवळ सोयाबीनच नाही तर सोयापेंड आणि सोया तेल म्हणजे सोयाबीनपासून जे महत्त्वाचे 2 उत्पादनं तयार होतात त्यांच्या देखील वायद्यांवर बंदी आहे. तसंच हरभऱ्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आहे. सध्या हरभऱ्याचे भाव कोसळलेले आहेत, मंदीमध्ये आहेत, तरी देखील हरभऱ्याच्या वायद्यांवरची बंदी कायम ठेवण्यात आलेली आहे. मुगाच्या वायद्यांवर देखील बंदी आहे, गव्हाच्या वायद्यांवर देखील बंदी आहे. म्हणजेच वायदे बाजारामधले बहुतांश शेतीमालाचे वायदे केंद्र सरकारनं आता बंद केलेले आहे. आता केंद्र सरकारनं 4 वर्षापूर्वी असा दावा केला होता की वायदे बाजारामुळं शेतीमालाच्या बाजारभावात अवास्तव तेजी मंदी येते. आता आपल्याला सगळ्यांना आठवतं की 2021मध्ये कोरोना काळामध्ये सगळ्याच पुरवठा साखळीमध्ये एक विस्कळीतपणा आला होता आणि त्यामुळे साहजिकच जागतिक पातळीवरती शेतीमालाचे बाजारभाव वाढले होते. बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आली होती. तसं भारतामध्ये देखील तेजी आली, परंतु केंद्र सरकारनं याचं खापर वायद्यांवर फोडलं आणि शेतीमालाचे बाजारभाव कमी करण्यासाठीचं एक साधन म्हणून वायद्यांवरती बंदी घातली होती. आता केंद्र सरकारनं डिसेंबर 2021 पासून बंदी घातल्यानंतर देखील या सगळ्या शेतीमालांच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी मंदी आली. आता जर आपण सोयाबीन पाहिलं तर सोयाबीनमध्ये 2021-22मध्ये मोठी तेजी आली होती, त्यानंतर सातत्यानं बाजारभाव कमी होत आहेत. आता गव्हाचं जर उदाहरण घेतलं तर गव्हाचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढले होते. तसंच हरभऱ्याच्या भावात देखील मोठ्या प्रमाणात तेजी आली होती. कच्च्या पामतेलानं तर विक्रमी दर गाठला होता. तसंच मोहरीचे भाव देखील विक्रमी पातळीवर पोहोचलेले होते. मुगाचे भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढले होते. तांदळाच्या भावात देखील मोठी तेजी पाहिली होती. म्हणजेच केंद्र सरकारनं वायदेबंदी करून देखील देशातील बाजारामध्ये, आंतरराष्ट्रीय बाजारात तर सोडा, देशातील बाजारामध्ये देखील मोठ्या प्रमाणात भाव वाढले होते आणि नंतर ते कमी देखील झाले. आता आपण चालू हंगामाचा जर विचार केला तर सोयाबीनचा भाव गेल्या 14-15 वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचला आहे. हरभऱ्याचे भाव देखील हमीभावापेक्षा किमान 500 ते 600 रुपयांनी कमी आहेत. मुगाचा बाजारभाव देखील कमी झालेला आहे. मोहरीचे बाजारभाव देखील कमी झालेले आहेत. म्हणजेच जवळपास सगळ्या शेतीमालाचे बाजारभाव सध्या कमी झालेले आहेत. आणि केवळ बाजारामध्ये आपल्याला केवळ दर दिसतात यावरूनच नाही, तर अनेक अभ्यासांमधून असं देखील पुढं आलं आहे, म्हणजे IIT Mumbai आहे किंवा इतर संस्थांनी जे अभ्यास केला त्या अभ्यासामधून देखील असं समोर आलं आहे की वायदेबंदीनंतर देखील शेतीमालाच्या बाजारभावामध्ये मोठे चढउतार आलेले आहेत. म्हणजेच डिसेंबर 2021 नंतर या सगळ्या शेतीमालांच्या बाजारभावामध्ये मोठी तेजीमंदी पाहायला मिळाली. म्हणजेच यावरून असं दिसतंय की केवळ वायद्यांमुळंच शेतीमालाच्या बाजारभावामुळे मोठी तेजीमंदी येत नाही, तर मागणी आणि पुरवठ्याचं संतुलन जर बिघडलं, म्हणजेच मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला तरी तेजीमंदी येत असते, किंवा त्यापेक्षा उलटं झालं तरीही आपल्याला तेजीमंदी येताना दिसते, हे स्पष्ट होत आहे. आणि IIT Mumbai आणि इतर काही संस्थांनी हे अभ्यासातून सिद्ध केलं आहे. आता सध्याचा जर आपण विचार केला तर सोयाबीनचे वायदे सुरू करणं खूप गरजेचं आहे, कारण आता पुढच्या काळामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये काय घडेल हे सांगता येत नाही आहे, याचा अंदाज शेतकऱ्यांना बांधता येत नाही आहे. तसंच हरभऱ्याचंही तसंच आहे, गव्हाचंही तसंच आहे आणि मुगाचं देखील तसंच आहे. त्यामुळं नेमकं वायदेबंदी सरकार का करतं याविषयी सगळीकडे एक चर्चा सुरू आहे. आता आपण एकंदरीतच बघितलं की शेतकऱ्यांना नेमका वायद्यांचा फायदा काय होतो, तर सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा वायदे सुरू असतात तेव्हा त्या शेतीमालाचे किमान पुढच्या 5-6 महिन्याचे भाव आपल्याला कळत असतात. म्हणजे वायदे हे पुढच्या 5-6 महिन्यांचे चालू असतात. त्या वायद्यांमधून जे भाव दिसतात त्यावरून शेतकरी एक ठरवू शकतो की आपल्याला या हंगामामध्ये पीक लावायचं किंवा जर हातात पीक असेल तर भाव वाढेल किंवा नाही वाढणार, यावरून शेतकरी एक अंदाज घेऊन, म्हणजे किमतीचा अंदाज घेऊन आपण विक्रीसाठी थांबायचं की माल लगेच विकायचा, हा निर्णय घेण्यामध्ये शेतकऱ्याला वायद्यांमधील किमतीचा एक आधार मिळू शकतो, एक फायदा होऊ शकतो. तसंच ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत किंवा जे मोठे शेतकरी आहेत की जे वायदे बाजारांमध्ये व्यवहार करू शकतात, तर शेतकरी उत्पादक कंपन्या किंवा मोठे शेतकरी वायदे बाजारामध्ये व्यवहार करून पोझिशन घेऊन बदलत्या बाजारभावामुळे जे काही जोखीम तयार होते त्या जोखमीचं व्यवस्थापन करू शकतात.
म्हणजे वायदे बाजाराचा फायदा शेतकऱ्यांना नाही असं नाही, परंतु जोपर्यंत वायदे बाजारामध्ये शेतकरी तो व्यवहार करणार नाही तोपर्यंत त्याचा पूर्ण फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. आणि केंद्र सरकार देखील वायदे बाजारामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जावं यासाठी प्रयत्न करतच आहे. नाबार्डने त्यासाठी वेगळी स्कीम देखील जाहीर केलेली होती. आता मागच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये असंच नमूद करण्यात आलं होतं की केंद्र सरकारनं बाजारभावातील जे काही जोखीम आहे या जोखीम व्यवस्थापनासाठी शेतकऱ्यांना वायदे बाजारासारख्या प्लॅटफॉर्मचा एक फायदा घेऊ द्यावा, म्हणजेच वायदे बाजारासारखे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावे असा उल्लेख अप्रत्यक्षरित्या केला होता. म्हणजे थेट उल्लेख नव्हता, परंतु तसा एक संकेत देण्यात आले होते. म्हणजेच काय, वायदे बाजार केवळ आयातदार, निर्यातदार किंवा मोठे व्यापारी यांच्याच फायद्याचा नसून छोटे मोठे व्यापारी आणि शेतकऱ्यांचा देखील फायद्याचा ठरू शकतो. परंतु त्या दृष्टीनं शेतकऱ्यांमध्ये जाणीव जागृती आणि बाजाराचा प्रसार करणं आवश्यक आहे. आता एक्सचेंज प्लॅटफॉर्म आणि नाबार्डच्या वतीनं ही सगळी कामं चालू होती आणि अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती की केंद्र सरकार वायदे सुरू करेल, परंतु केंद्र सरकारनं वायद्यांवरती पुन्हा 1 वर्षाची बंदी घातली आहे. आता तुम्हाला काय वाटतं, वायदे बाजारावर खरंच 1 वर्षाची बंदी घालणं योग्य आहे का? वायदे बाजाराचा खरंच शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.